मित्रांनो, अंगापूरमध्ये गुलालपात्र बैल आणि आत्ता नजीकच्या मैदानात चांगला पळणारा बैल म्हणून या बैलाकडं पाहिलं जातंय. बैलाचं नाव सांगा.
बिरजा.
बिरजा.
हा.
कुठला आहे हा बिरजा?
बिरजा शनी शिंगणापूरचा.
बर.
हा.
बैल कुठं असतो हा इथे?
बैल काही दिवस चिपळूणला असतो, काही दिवस शनी शिंगणापूरला असतो.
चिपळूणला, मग कम्प्लिटली विरुद्ध भागाला, चिपळूण कोकण आणि इकडं तर दोन्हीकडं पळतो.
दोन्हीकडे पण पळतो. हा.
तुम्ही कुठला आहे?
मी चिपळूण.
होय.
माझं नाव रामचंद्र रामा कदम, गाव काढणे, चिपळूण.
हां.
हा बैल मी किशोर शेठ आणि कुणाल शेठ यांच्यामार्फत घेतला आणि माझ्याकडे डिसेंबरला जातो बैल आणि डिसेंबर मेला लास्ट एंडिंगला शेटकडे पाठवून देतो.
बैल हा चिपळूणला काय दिवस असतो?
हो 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 6 महिने चिपळूणला, 6 महिने शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर.
चिपळूणमध्ये कुठल्या शर्यत प्रकारात पळतो?
शरद प्रकार हाच प्रकार आपल्याकडे, फक्त गट टू गट सेमी फायनल सिरियलप्रमाणे पळतात. आपल्याकडे इथे गट सेमी फायनल ह्या चिठ्ठ्यावरती उडतात, पळवतात असं.
बरं. कुठल्या कुठल्या ठिकाणी मैदान हिनं गाजवलेलं आहे, गुलाल झालेलं आहे?
तसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना केसरी तिथं प्रथम क्रमांक केलेला आहे.
कोणाबरोबर?
माझा घरचा जोड आपला हा
हां
वस्ताद.
वसात आणि दळवटणे, चिपळूण दळवटणे गाव, तिथे घरच्या जोडीनेच एक नंबर केला होता.
हां हां.
बाकी नंतर मग कळमुंडी गावामध्ये 5 नंबर, 4 नंबर, 3 नंबर, परत तांब्यामध्ये 4 नंबर आम्ही केला.
कंटिन्यू गुलाल आता
हा गुलाल आता आहे बैल.
घरच्या गाडीच 10 गुलाल.
10 गुलाल आहेत.
हा, घरच्या गाडीचे.
बर, आता नजीकच्या काळात इथलं गुलाल सांगा.
इथलं गुलाल आता इकडं घाटावरचा आज दुसरा गुलाल आणि आमच्या तिकडं अहिल्यानगरला 2 गुलाल झाले.
हां हां हां. बर, आता अहिल्यानगरला बैल असतो ते 6-6 महिने कसं कॉर्डिनेशन चालतं? कारण कसं आहे, बैलाचं कम्प्लिटली वेगळा प्रदेशात जातोय, कोकण असेल त्याच्यानंतर इकडं येतोय अहिल्यानगरला.
बैल आमच्या दोघांचा शेटला विकला, पण शेट म्हणे बैल आपल्या तिघात काही दिवस तुम्ही पळा, काही दिवस आम्ही पळू.
हां
आपण बैल शेटला दिलेला आहे, पण ते प्रेमाने, प्रेमाचं नातं आहे जरा, त्यामुळे एकत्रच पळतो बैल.
हां. कितीची खरेदी आहे?
खरेदीला आता
खरेदी काय ती सांगता येणार नाही शेठ. मी काय मागच्या बाईटला दिली, जिथे कडाव इंदापूरमध्ये आपण ह्याला काजड इंदापूरमध्ये जिथे एक नंबर आम्ही एक नंबर केला,
काजडला परवा दिवशी 1 नंबर केला काजडला.
हां हां
7 तारखेला, तिथे एक नंबर क्रमांक केला की मी सांगितलं की बैल मोल बाबतीत किमतीतला बैल आहे, अनमोल बैल किमतीतला
हां, अनमोल बैल आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आता हे सांगा, बैल तर झालेला आहे तुम्ही दोघां, पण ते काय लिखापट वगैरे झालेलं आहे का पण?
काहीच नाही, आमचे भरपूर व्यवहार झाले आत्तापर्यंत 10-15 बैलाचे व्यवहार झाले.
ना, असं काय नाही. आमचं दोघांवरती एकमेकांवरती विश्वास, आम्ही सख्या भावासारखे आहोत.
मी त्यांना बैल देतो, परत विकास ठरला का मीच घेतो. आमचं आमच्यातच चालू आहे. एक 8-10 बैलाचं आत्तापर्यंत असंच झालंय.
हां, म्हणजे ते नातेसंबंध झालेत
म्हणजे हे फक्त आता हे मुलाखती आल्या म्हणून, नाही तर आमची खरेदी विक्री कोणाला कळली नाही.
नाही?
बैल त्यांचा आहे का माझा आहे, इकडं कळलं नाही कोणाचं आहे आणि तिकडं कळलं नाही कोणाचं आहे.
हां हां, म्हणजे बॅनरवर कळत होते असे 2-3 मालक, ते नंतर आत्ता लक्षात आलं.
काय नाही तसं मी तिकडं असला तर माझं नाव टाकतो, इकडं असलं ते त्यांचं नाव टाकते, तसं काहीच नाही आमच्या दृष्टीने बघण्यासारखं.
तुमची खरेदी कुठली आहे ह्या बैलाची?
ह्यो 4 बैलातला घाटातला.
घाटातला?
हा हा घाटात पळायचा 4 बैला.
म्हणजे घाटात पळायचा. होय.
मग घाटातनं वेगळ्या शर्यत प्रकारात आणायचं.
ते बी मित्र असे त्यांनी 5-6 बैल दिले, सगळे स्टॉपलाच पळाले.
हा, म्हणजे एक नातेसंबंधातून देवघेव चालू असते.
हा
पण मला सांगा, हा बैल घाटात पळायचा, त्याच्यानंतर वेगळ्या शर्यत प्रकारात पळायचा, हा निर्णय कसा घेतला? कारण वेगळी शर्यत प्रकार आहे.
नाही, बैल घाटात पळत होता, पण ते म्हणे बैल द्यायचा आपल्याला. मित्र होते ते म्हणे घेऊन जा, त्यांनी बैल पाठवून दिला. आपल्याकडे आधी बिनजोडला आणला, स्टॉपच्या बिनजोड केला त्यांनी घरच्या गाडीवर.
हा ना,
हा, त्या दिवशी का जडला घरच्याच गाडीवर एक नंबर केला चित्रेनी त्यांनी.
चित्र आहे तुमचा बैल आहे,
हा, घरचाच बैल, दोन्ही म्हणजे एकच ग्रुपचे बैल आहेत.
ग्रुप आहे.
हा, पहिल्या ग्रुपचे.
बरं. आणि अंगापूरच्या मैदानात अर्थात बकासूर बरोबर पळाला.
हा.
अजून एक अंगापूरच्या मैदानात गुलाल पात्र बैल, बैलाची ओळख सांगा.
बेतालखानाचं लक्ष म्हणजे मोठी टीम आहे आमची. अंगापूरचं साहेब, परत भरतगाव दादांचा आमच्या बिदाल बाबा मधने आणि शरद ड्रायव्हर, ह्या सगळ्या ग्रुपचाच बैल आहे.
बर. हां हां, बर.
बैल बिदालमध्ये असतो.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
आणि नियोजन दोन्ही साईडनं पळतो कुठल्या बी.
हो. ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलाल राहिलाय?
आता नारोण्यात राहिला, चोराड्यात राहिला आणि अंगापूरला त्या दिवशी झाला सीमेला, थोडक्यात सीमेला मार खाल्लाय आमच्या गाडीनं. पण 2.5 महिन्यातून डायरेक्ट बैल काढला होता आम्ही.
2.5 महिन्यातून गुलाल पाहिला कोणावर?
हो, पहिला गुलाल. नाही नाही, आजचा चौथा गुलाल आहे 2.5 महिन्यातून. आता चारही गुलाल काढला असं फायनलमध्येच आहे.
बर बर. आणि आज पायरा कोणावर होता?
सातरोडचा वकील.
वकील. पायरा कोणी केला होता?
रात्री मीच केलता.
होय.
म्हणजे काय झालं, खोंडच तो आपल्या बसला होता, त्या फोन आला त्यांचा, असं असं म्हणलं पळूया, येतो घेऊन बैल.
तुमचं नाव एक चांगलं ड्रायव्हर म्हणून प्रसिद्ध आहे, शरद ड्रायव्हर. तुमच्या नजरेतून हा बैल कसा आहे?
त्याचे काशी तर म्हणजे महत्वाचं, त्याला जे ज्या दिवशी बैल लागेल त्या दिवशी तो बैल फायनल राहतोय. आणि मुलाखतीत ज्यावेळेस बोललोय त्यावेळेस बैल फायनलच राहिलाय आमचा.
<laughs> बरं, जास्त वेळ घेत नाही, बैलाला पळायला जायचे, फायनलला जायचे.
हां.
पुन्हा एकदा ओळख सांगा आणि बैल कुठं असतो सांगा. बैलाचं नाव?
लक्ष्या, बिदालखानाचं लक्ष्या.
हां. आणि कुठं असतो हा? विदालमध्येच.
बिदालमध्ये असतो, बिदालमध्ये असतो.
आणि नियोजन तुम्ही करता?
हा, मीच करतो.
तुमचं नाव?
Sharad driver Andhale.
Sir, all the best. जास्त वेळ नको घ्यायला, फायनलला पळायला जायचे.
धन्यवाद.
गुलाल पात्र झालेलं आहे लक्षात. अजून एक अंगापूरच्या मैदानात गुलाल पात्र बैल, बैलाची ओळख.
बाब्या, पंढरपूर एक्सप्रेस.
बर, बाब्या.
हां.
कुठला आहे हा बाब्या नक्की?
पंढरपूर शंकर भाऊंचा आहे, पटवर्धन कुरवले.
आज कोणावर पळाला?
उंबरड्या ह्याचा आपल्या बोंबळ्याचा तेजा.
तेज.
हां
बर, आज गुलाल पात्र झालाय फायनलला.
हां.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलाल पात्र झालंय?
जाईल त्या मैदानात राहतोय आपण. एका दोन मैदान सोडलं तर मना तर बैल आपल्याला ठेवतोय गुलाल कंटिन्यू.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे बाहेरून, काहीच प्रॉब्लेम नाही.
होय होय. मोठे मोठे गुलाल सांगा.
मोठे गुलाल आता परवाशी राहिला आपल्या काझडला, कोटरायला, चित्र सीमित राहिला परत.
पण आज गुलालात राहिला मेन फायनलला.
हां, असं राहिलं याच्यात फायनलला.
हां.
परत इथं आपल्या वरोडात पण राहिला मोठ्या सीमित पळून. हां, मोठ्या मैदानात राहतो आपला बैल, असं नाराज कधी करत नाही.
पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव बाब्या, माझं नाव कृष्ण कृष्ण पवार कळंबीकर. मी सोडतो बैल, सुट्टी मेकर.
हां हां. पायऱ्याचं नियोजन कोणाकडे असतं?
पैऱ्याचं मी आणि शंकरभाऊ करतो. परत शंकरभाऊ असतात आणि मी आजचा पहिला मीच केलाय. म्हणजे आमची टीम सगळी सोबत असतीच, एकामेकाला सगळे विचारून करतात, काय अडचण नाही.
बैल कुठं असतो हा?
बैल पंढरपुरात असतोच. हा,
पंढरपुरात असतो. चालेल चालेल. दाताल कसा आहे?
आता 4 जाती बैल आहे.
चालेल चालेल, ऑल the best. आज कोणाबरोबर पळाला?
धन्यवाद बाबा. बोंबळ्याचा तेजा.
चालेल चालेल, ऑल the best फायनलसाठी.
धन्यवाद. हां.
प्रत्येकाचं स्वप्न असतं, काय सांगाल?
काय लय दिवसातून कमबॅक झालं.
किती दिवसात?
म्हणजे लय 2 वर्ष झाले.
2 वर्ष गुलाल नव्हता.
हा,
अरे बापरे,
घेतल्यापासून बैलच बोलत नव्हता. पैऱ्याला पण देतच नव्हते, नाहीच बोलत.
काय म्हणत होते?
नाही पैऱ्याला.
पूर्ण पळतोय
हा, दोन्ही खांदे आतून पळतो.
आतून.
आजपर्यंत पाहिला, आजपर्यंत पण नाराज केला नाही मला कधीच.
2 वर्ष घरचे नाही का म्हणली कशाला नाद ठेवलाय?
घरचे बोलले पण काय,
काय करता तुम्ही?
शेतकरी नाईटला कामाला जाऊन रात करतो.
कुठं जॉबला असता?
दहिवडे.
कुठल्या फील्डमध्ये?
नाईटला सिक्युरिटीमध्ये.
सिक्युरिटीला नाईटला कामाला जातात.
हा. हा, नाईटला जाऊन द्यायला.
बर, काल तुम्ही जॉबला गेला होता आणि आज पुन्हा बैलगाडी.
हा, गेलो. हा.
अरे वा, काय तुमचं नाव सांगा.
आरबाज.
मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट आहे, बैलगाडी क्षेत्र असल्या व्यक्तींमुळं मोठं होत असतं. संध्याकाळी ड्युटी केली वॉचमनची आणि आज बैल घेऊन आलो आणि आज
प्रामाणिक.
प्रमाणे.
सांगा बैलाची, कुठनं बैल घेतला?
हा, मुंबईला आमच्या तिथून घेतलाय, 25,000ला घेतलाय.
25,000.
गप्र.
सांग की नाव वगैरे त्याचं.
तेजा.
तेजा.
हा.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा यांचं अभिनंदन करतो. मग जसं ते सांगितलं की नाईट शिफ्ट करून आलोय, त्यांना नाईट शिफ्ट झोपले नसतील, पण आज तुम्हाला खऱ्या अर्थानं आनंदाच्या भरात झोप लागणार नाही. तुम्हाला अभिनंदन. बोला.
आणि त्यात आम्हाला ड्रायव्हरने साथ दिली.
हां,
4 महिने झाले त्यांना भाडं दिले. अमोल बागल. ते नाही ड्रायव्हर.
4 महिने भाडं नाही दिलं.
हो, नाही दिलं.
घेत का घेतलं नाही?
गरीब परिस्थिती आहे त्यांची.
मित्रांनो, मी पाठीमागे एका रील्स मध्ये झालेलं बघा, 3 महिने, पण हे 4 महिने म्हणतात.
हो, 4 महिने दिलं नाही बा.
दिलं नाही
त्यांनी मागितलं सुद्धा नाही.
का? कारण पैसे तर सगळ्यांना हवे आहेत. डिझेल आलं, सगळं टाकणं आलं, सगळ्या गोष्टी आल्या.
पण ते थोडंफार दिलंय त्यांनी.
हा, किती पेमेंट?
कोणाला? 15,000. काय करायचं?
घरचे काय म्हणतात?
घरचे नको बोलतात तरी करतो.
शेती वगैरे?
काय?
होय, किती एकर आहे?
4.
4 एकर. पण दुष्काळात
हा.
चला मित्रांनो, मी जास्त वेळ घेत नाही. आनंदाची आज दिवस आहे, तर तुम्हाला पहिला गुलाल मिळालेला आहे.
गरीबाचा बैल उचलला.
त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन. ओळख सांगा, गुलाल पात्र झालाय.
हॉटेल जलसागर सातारा यांचा बाजी.
बाजी कुठल्या कांदीनं पळतो?
उजवा खांद आतून बाहेरून.
कुठली खरेदी आहे?
ही मुंबईवरून आलेला आहे बैल.
हा,
दोघात आहे मुंबईत. काय रे मुंबईचं नाव त्यांचं?
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, कुठनं पळतोय नक्की?
बैल आपला दोन्ही खांदे. आपल्या बैलाची प्रथमतः ओळख तर हॉटेल जलसागर ढाबा माळेचवाडी, सागर शेठ कापशे, सुरताते कापशे आणि ज्ञानेश्वर परशुराम पाटील भिवंडी यांचा आपला बैल स्वतः मालकीचा बैल आपण नाशिकवरनं घेतलेला आहे आणि बैल आणल्यापासून बैल आपला पळतोय, काय वाद नाही.
हा हा, बर. पहिलाच गुलाल का मोठ्या मैदानात?
गुलाल आपला आत्ता कोरेगावच्या आपशिंगमध्ये मैदान झालेलं दुसऱ्याला, तेव्हा आपला दुसऱ्यात आपण सेमीला चांगल्या अंतरानं म्हणजे राहिलेलो आणि आज मोठ्या मैदानात दात लावले.
हा, पण आज मोठ्या मैदानात गुलाल. पायरा कोणाबरोबर होता?
बैल वाटारकरांचा शंभू.
किती दाताला आहे?
हे आता तिसरा दात लावलाय बैलानं.
चालेल, पैरेकरी महत्वाचे. सांगा सांगा, ओळख सांगा.
सिद्धेश पवार शंभो ग्रुप वाठार किरोली यांचा एक शिंगी शंभो आहे हा.
बर, शिंगाला काय झालेलं?
शिंगे जेव्हा फेरा पळून आला तेव्हा नवीन माणसानंच धरला आणि डायरेक्ट येसन उचलल्यामुळे ती एक शिंग गेले.
बर, जोडीचं वैशिष्ट्य येईल की दोघांचे एक एक शिंग आहे?
एक एक शिंग आहे
एकाचं उजवीचं नाही, एकाचं डावीचं नाही.
डावीचं. पळ पण सेम आहे, पळाला बी आहे, दोन्ही गटली की ताणून पळतात.
हा, कुठनं घेतलंय हा?
हा 4 महिन्याचा असताना पुसेगावमधनं घेतलेला आम्ही.
पहिलाच मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का?
हा मोठ्या मैदानात तिसरा गोलाला आहे तसा.
होय.
हा
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे आहे.
बर, पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि कुठं असतो बैल हा सांगा.
वाठार किरोली सिद्धेश पवार शंभो ग्रुप वाठार किरोली यांचा एक शिंगी शंभो आहे.
एक शिंगी शंभू.
शंभो.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
ड्रायव्हर कोण होतं?
बबलू डायर वेचल्याचा.
चालेल, ऑल the best. एक गुलाल पात्र बैल झालेला आहे, सांगा ओळख सांगा नंदीची.
रणजित अर्थमग रणजित फाळके, सातारकरांचा वकील.
बर, वकील. कुठं कुठं गुलाला राहिलाय?
गुलात राहिला की चोराड्यात राहिला, परत आज अंगापूरला आणि सासवडला राहिला.
हम्म हम्म हा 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 हा. बर, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
पाच सहा मैदानात गुलाला राहिला. दोन्ही खांदी पब्लिक नाही.
आज कोणावर पळाला?
आज बाबा मदने शरद ड्रायव्हर बेदालकरांच्या लक्षावर. हा,
लक्षावर पळाला. आणि ड्रायव्हर कोण होते?
शरद ड्रायव्हर आंधळी.
बरं, बैल कुठं असतो?
सातारमध्ये असतो.
आणि बैलाचं नाव वकील.
वकील.
आणि कुणाच्या नियोजनात असतो?
आम्ही सगळे मुलं सगळ्यांच्याच निवास आज गणेश नेटके.
चालेल चालेल, चालेल चालेल, all the best.
Thank you.
मित्रांनो, अजून एक नवीन चेहरा अंगापूरच्या मैदानात पात्र झालाय. चेहऱ्याची ओळख.
दीपक शेडगे अंगापूर यांचा शिवराज आहे हा.
हा
आणि तो जीवन ड्रायव्हर निनाम, अनिल ड्रायव्हर निनाम यांचा बल्ली.
हा, बल्ली आहे, पण ह्याचं सांगा स्पेसिफिक, हा घरच्या गायचा कोण आहे?
हा घरच्या गायचा खोंड आहे.
कुणाची पैदास आहे?
ही वाकेश्वरचा काळा सोन्या पळत होता बिनजोडला, त्याची पैदास आहे ही.
हा हा, होय. तुमचं गाव कुठलं?
अंगापूरच.
अंगापूर.
हा.
बर, आणि पायरा कोणी केला होता?
पैरा केलाला दीपक शेडगे अंगापूर आणि जीवन ड्रायव्हर निनाम
यांनी केलेला. पुन्हा एकदा याचं नाव सांगा.
शिवराज अंगापूरकरांचा.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर अनिल ड्रायव्हर, स्वतः अनिल ड्रायव्हर निनाम,
हा, तर त्याच्यावर बल्ली पळाला, बल्लीची मुलाखत घेतलेली आहे. एक अनुभवी बैल. ड्रायव्हर कोण होतं?
स्वतः अनिल ड्रायव्हर निनाम.
अनिल ड्रायव्हर. चालेल तर ऑल the best.
मित्रांनो, तर हे नवीन चेहरे होते. काय काय बैलगाडी मालकांना पहिला गुलाल होता, प्रत्येकाची स्टोरी वेगळी आहे. पण ज्यांचा पराभव झाला थोडक्यात असेल, त्यांनी खचून न जाता येणारा दिवस तुमचा आहे. आणि जे गुलालपात्र झालेत नंदी, त्यांचं मी अभिनंदन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता, फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर जास्त जास्त काही न बोलता सगळ्यांना शुभेच्छा, ऑल the best.